धर्मकार्य करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही इथं 4 जरी माणसं गोळा झाली पण धर्माच्या नावाने गोळा झाली, ही 4000च्या बरोबर आहे, ही 4000च्या बरोबर आहे. गुरु नानक देवजी एका गावातून चालले होते. त्या गावाची वेस लागली. गावात खूप सुंदर वेस होती आणि त्या वेशीमध्ये प्रवेश केल्यासरशी गावामधून उदबत्त्यांचा, अगरबत्त्यांचा सुगंध आला. सभोवताली सुंदर झाडं लावलेली आहे, कालवे आहेत, बसायला जागा आहेत, सगळे सुंदर. रस्त्याने येता जाता हे साधू जेव्हा चालले होते, नानकदेवजी चालले होते, त्यांना बघून सगळ्यांनी नमस्कार केला, दंडवत केला, प्रणाम आदराने बोलले, सगळे गेले. आणि मग नानकदेवजी पुढे जातात आणि पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी बसले. जसे बसले तसे 100-200 माणसं त्यांच्या अवतीभोवती गोळा झाली आणि गोळा झाल्यानंतर यांनी त्यांना प्रवचन सुरू केलं. प्रवचन द्यायला सुरू केलं आणि प्रवचनाच्या शेवटी ते म्हटले, फैल जा, म्हणजे इथून तुम्ही निघून जा. सगळी माणसं थोडीशी जरा बारीक झाली, त्यांचे चेहरे बारीक झाले आणि ते म्हटले की अरे, आपण एवढं आदरातिथ्य केलं, सुंदर आदरातिथ्य केलं आणि ज्यावेळेस नानकदेवजी निघायला लागले त्यावेळेस आपल्याला आशीर्वाद तर असा दिला की फैल जाओ, म्हणजे तुम्ही इथं थांबू नका, काही कामाचे नाही तुम्ही, असा आशीर्वाद दिला. तरी पण ते सज्जन होते, त्यांनी असं त्यांचा राग न धरता थोडेसे त्यांना वाटी लावायकरता दुसरे पुढे गेले. पण जसं गावामध्ये जी आडवी नदी होती ना, त्या नदीवरून पलीकडे पुलावून जात असताना खूप त्यांना घाणेरडा वास यायला लागला. कुणाला? त्या नानकदेवजीला आणि त्यांच्या शिष्य परिवाराला. शिष्य परिवाराला खूप दुर्गंध वास यायला लागला. बघितलं, थोडंसं पुढं गेले, गटार साचलेले, डुकरं लोळतायत आणि 2-3 बाया माणसं तिथून रस्त्याने जाताना दिसलं. यांना बघून ते थुकले. थुकल्यानंतर ह्या सगळ्या शिष्यांना, लोकांना आश्चर्य वाटलं. कबीर नानकदेवजींनी त्या ज्या तिकडच्या गावातले लोक होते ना, त्यांना सगळ्यांना त्यांच्यासोबत चालायला लावलं, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला म्हणून. आणि मग चालत चालत ते एका ठिकाणी गेले. त्यांनाही तिथं बसून प्रवचन करण्याची इच्छा होते. त्यांनी 2-4 माणसं दिसली, त्यांना बोलवलं, अरे इकडे या, बसा, माझ्याजवळ या, बसा, तुम्ही ऐका काहीतरी. 4-5 वेळा बोलावून कमीत कमी फक्त 10 ते 15 माणसं तिथं आली. इकडं 200 माणसं 2 मिनिटात गोळा झाली होती आणि तिकडं फक्त 4-5 माणसं, 5-10 माणसं एवढ्या वेळानंतर आली. तरीही त्या नानकदेवजींनी प्रवचन चालू केलं, थोडंसं प्रवचन दिलं आणि प्रवचनाच्या ठिकाणी सगळ्यांना आशीर्वाद देताना त्यांना म्हटले की बस जाओ. शब्द महत्वाचे आहे. पहिल्यांदा तिथं प्रवचन केलं, तिथं 200 माणसं होती, त्यांना म्हटले की फैल जाओ, तुमचं उजडून जाऊ सगळं, तुमचं तुम्ही पसरा, इकडं तिकडं पसरा, जा म्हणा, इथून निघा. आणि इकडं जे होते त्यांना म्हटलं की बस जाओ, तुम्ही सगळे व्यवस्थित बसून राहा.
त्या शिष्यांना राहवलं नाही, त्या गावातल्या लोकांनाही राहवलं नाही. ते सगळे एकत्र झाले. म्हटले सुरुवातीच्या गावावाले ते म्हटले की अहो आम्ही इतकं तुमचं आदरातिथ्य केलं, इतकं तुमचं स्वागत केलं आणि तुम्ही आम्हाला चांगला आशीर्वाद देण्याऐवजी तुम्ही आम्हाला म्हटले फैल जाव, निघा इथून, काही कामाचे नाही, तुम्ही दुसरीकडे जा, इकडं तिकडं जा, असं का म्हटले? आणि हे इथं 2-4 लोकंसुद्धा तुम्हाला ऐकायला तयार नाही, त्यांनी तुम्हाला दंडवतसुद्धा केला नाही आणि त्यांना तुम्ही म्हणता बस जाव, तुमचं चांगलं हो असं म्हणतात. त्यावेळेस त्या नानक देवजींचे खूप सुंदर असे उद्गार आहेत. ते म्हणतात की पहिल्या गावाला दिलेला आशीर्वाद खरा आहे आणि दुसऱ्या गावाला दिलेला आशीर्वाद खरा आहे. त्याच्या पाठीमागचं तथ्य असं आहे की पहिल्या गावामध्ये जी 200 माणसं आली होती मला ऐकायला, ती संस्काराची होती, सुंदर होती आणि सज्जन होती. त्यांना साधू संत गावामध्ये आलं हे कळलं तर ती लगेच धावून आली. अशी जर माणसं फैल जावं म्हणजे जर पसरली समाजामध्ये तर सर्व समाजाचं भलं होईल, सगळा समाज सुसंस्कारित होईल, समाजाला काही ना काहीतरी वळण लागेल, साधू संतांची इज्जत होईल. आणि हीच या गावामधली ही जी घाणेरडी माणसं आहे यांना मी आशीर्वाद दिला की बस जाव, ही जर पसरली तर ही बाकीच्यांनाही नासून टाकतील, म्हणून ही इथं जी बसलेली आहे ना त्यांनी इथंच बसावं, दुसरीकडं जाऊ नये. म्हणून आपण जरी भलेही थोडेसे जरी असलं परंतु आपण जर पसरलो, चार ठिकाणी जर गेलो, आपल्या धर्माचा संदेश हा आपल्या श्रीगीता परिवार यूट्यूबच्या चॅनलच्या द्वारे सुद्धा महाराष्ट्रभर ऐकला जातो, तिथेही लोक ऐकतील तेव्हा नक्कीच त्यांच्याही लक्षात येईल की कुठल्या तरी सज्जन व्यक्तींनी, धर्मवान व्यक्तींनी हा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बाबा बोलले होते. म्हणून धर्म करत असताना हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवावे. भलेही माणसांसाठी धर्म करायचा नाही, देवासाठी करायचा. देव खरा, धर्म खरा, माणसं खोटेत, माणसं काही कामाची नाही. माणसांसाठी धर्म करू नका, देवासाठी करा. भलेही 100 येऊ द्या, ही परंपरा टिकत राहिली पाहिजे. आमचा आश्रम खूप सुसज्ज झालेला, व्यवस्थित झाला, जागा बिगा सगळं व्यवस्थित झाली. तरी आमच्या काही सज्जनांनी आमच्या आदरणीय दादासोबत आले, त्यांनी मनीषा व्यक्त केली की इथं एक मंदिर झालं पाहिजे. मंदिराच्या पाठीमागची भूमिका काय? मंदिर कशाला? आता जवळ आमच्या खोपडी स्थान आहे, सिन्नर स्थान आहे, तरी मंदिर कशासाठी? ते म्हटले की बाबा मंदिर याच्यासाठी की तुमचा जो आश्रम आहे तो घर आहे, तो आश्रम आहे, ती एक वास्तू आहे, ती 20-30 वर्षांनी जुनी होणार आहे, ती पाडल्या जाणार आहे. तुमचा जर एखादा चांगला शिष्य असेल तर त्या वास्तूवरती शिष्य ती वास्तू तयार करेल अथवा न करेल, पण ह्या जागेवरती जर मंदिर असेल, ते मंदिर कितीही जुनं होऊ द्या, ते पडलं तर त्या मंदिराचा जीर्णोद्धार होत राहील, होत राहील, होत राहील आणि हजारो वर्ष ही मंदिराची परंपरा चालत राहील. आश्रम चालतील अथवा न चालतील सांगता येत नाही, पण हे मंदिर जे तुम्ही हे माळमाथ्यावरती केलंय ना, याची परंपरा हजारो वर्षापर्यंत सूर्यचंद्रापर्यंत चालू शकते. म्हणून मंदिरं आपल्यासाठी आहेत, ती जपणं आपलीच कर्तव्य आणि जबाबदारी आहे, ती आपण पाळलीच पाहिजे. मंदिरांना आपणच मोठं केलं पाहिजे. पण मंदिराच्या पावत्या आपण जपून ठेवतो, खिशामध्ये ठेवतो आणि घरातल्या बिडी सिगारेटच्या फटाक्याच्या पावत्यांचा, दिवाळीच्या पावत्यांचा कोणी हिशोब ठेवत नाही.
किराण्याच्या साखरेच्या पावत्या कुणाच्याही घरात सापडणार नाही. एवढा किराणा घेतला, एवढं राशन भरलं, त्या त्या कोणाच्याही घरात सापडत नाही. पण देवाच्या पावत्या मी 1000 दिले होते, 2000 दिले होते, त्या पावत्या बऱ्याच लोकांच्या घरात सापडतात. ही शोकांतिका आहे. धर्माकडं पाहण्याचा दृष्टिकोन आपला व्यापक झाला पाहिजे, तेव्हा धर्म मोठा होईल, तेव्हा धर्म श्रेष्ठ होईल, तेव्हा धर्म अनेकांना आदरस्थान होईल. म्हणून बाबांनो, चक्रपाणी अवतार दिनाच्या निमित्ताने चक्रपाणी महाराजांचं जे चरित्र आहे ते चरित्र असं आहे की स्वच्छतेचा संदेश देणारं चरित्र आहे. आणि तिथं चक्रपाणी महाराजांनी जे 52 पुरुषांना विद्यादान दिलं, ते दान देता देता त्यांच्याकडे एक जोगरा नावाचा जो शिष्य आला ना, त्या जोगऱ्याच्या पापाचा जिवंतपणे त्यांनी नाश केला. त्या जोगऱ्याच्या जिवंतपणी पापाचा त्यांनी नाश केला. आणि 5000 वर्ष ज्या द्वारकेला डुबून झाले होते, जी भगवान गोपालकृष्णांची द्वारका 5000 वर्षापूर्वीच पाण्यात बुडवलेली होती, ती द्वारका चक्रपाणी महाराजांनी त्या जोगऱ्याच्या हट्टाखातीर म्हणा, त्या जोगऱ्याच्या पापाच्या नाशाखातीर त्यांनी परत पाण्याच्या वरती काढली. तिचे सुवर्ण कळस त्या जोगऱ्याला दिसले, जोगरा धन्य झाला आणि त्याच क्षणी त्या जोगऱ्याने त्या द्वारकेचं चित्र डोळ्यामध्ये सामावलं आणि आपल्या देहाचा शेवट केला. हे देवाचं सामर्थ्य आहे, भक्तीचं सामर्थ्य आहे, तुमच्या प्रायश्चित्ताचं सामर्थ्य आहे. कुठल्याही चुका होऊ द्या, कुठल्याही चुका होऊ द्या, पण देवाजवळ जाऊन दोन दंडवत घाला आणि देवाला प्रार्थना करा की हे परमपिता जगन्नियता चक्रपाणी महाराजा, देवा सर्वज्ञ अवतारा, माझ्याकडून चुकलंय, चुकतंय, फक्त पदरात घे. देव तुम्हाला पदरात घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून देवाला आपण खऱ्या अर्थानं भजलं पाहिजे. या अवतार दिनाची जी खरी तुमची उद्देशिका आहे आणि जो महत्त्वाचा उद्देश आहे तो हाच आहे, धर्मप्रसार व्हावा, देवाचे अवतार दिन साजरे व्हावे आणि त्या अवतार दिनातून लोकांपर्यंत संदेश पोहोचावा, अवताराचं स्मरण व्हावं. असे हे चक्रपाणी प्रभू अवतार कामाख्या निमित्ताने तिथून निघून जातात. स्त्री भलेही हट्टाने मोठी असेल, स्त्रीना हट्ट कुठं करावा हेही लक्षात ठेवलं पाहिजे. त्या कामाख्येनं चक्रपाणी महाराजांजवळ हट्ट धरला, पण देव तो देवच असतो. त्यांनी ते देह सोडून दिलं. ज्या देहासाठी तू आली होती, ज्या देहाची तुझी इच्छा आहे ते देह तुला ठेव. त्या देहातला अंतर्यामी निघून गेला आणि ते देह तसंच पडलं. तिनं जेव्हा बघितलं, आतमध्ये गेली, 7 दिवस अहोरात्र एक पाय मध्ये एक पाय बाहेर ठेवून ती कामाख्या उभी होती. आणि जेव्हा मध्ये गेली, मध्ये गेल्यानंतर शरीर गार पडलेले, थंड पडलेले, देव निघून गेलेले. तेव्हा तिच्या लक्षात आलं की जोगी कैसे हटिया, हा जोगी हटवादी होता, माझ्यापेक्षा तो हट्टी होता. म्हणून जीवनामध्ये असे कुठलेही अडथळे आले पण आपल्या धर्मापासून निढळता कामा नये, आपल्या नीतीपासून आपण ढळता कामा नये, आपल्या परंपरेपासून संस्कारापासून आपण ढळता कामा नये. कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको, ही नीतिमत्ता आहे. नीतिमत्ता नेहमी जपली पाहिजे. सुरुवात नीतिमत्तेपासून आहे, माणुसकीपासून आहे, नंतर धर्म आहे. धर्म ही नंतरचे आहेत.
धर्म सुरुवातीला नाही आहे. धर्माधर्माखातीर आपण एकमेकाचा रागद्वेष करत असतो, पण धर्म महत्त्वाचा नंतर आहे. सुरुवातीला महत्त्वाची तुमची माणुसकी, तुमच्या अंतःकरणातली द्रवीभूतता, तुमच्या अंतःकरणातलं स्नेह, तुमच्या अंतःकरणातला धागा. एखादा तुमच्या घरचा जावई असेल, तो महानुभाव संप्रदायाचा नसेल, तो तुमच्या घरी आला आणि आल्यानंतर तो जर म्हटला की दाजी, सासरेबा, मामा, तुमच्या घरी आल्यावर थोडं अवघडल्यासारखं होतं, तर असं करावं लागतं, तसं करावं लागतं, त्याला स्वच्छ मोकळीक द्यावी. त्याला म्हणावं बाबा तुला जसं करायचं तसं कर, हा धर्म माझ्यासाठी मी स्वीकारलेला, मी करणार आहे, तुला जसं करायचं तसं कर. तुम्ही तुमच्या पुरीलाही हट्ट धरू नये, मुलीलाही हट्ट धरू नये. तिचे जर अधिकार संस्कार चांगले असतील, तिला एवढं फक्त सांगायचं असतं की बाई तू ज्या घरातून ज्या बियाणाचं तू बी आहे ना, फळ आहे, ते फळ फक्त गोड व्हावं, गोड असावं, एवढे संस्कार जरी तुला कळले, जिवंत ठेवले तरी आमचं पुण्य आम्हाला भेटलं, आमच्या जन्माची सार्थकता झाली. असे संस्कार त्यांनाही आपण द्यावे. धर्म ही थोपवण्याची गोष्ट नाही आहे, धर्म ही स्वीकारण्याची गोष्ट आहे. स्वीकार त्याचा करता आला पाहिजे. म्हणून शेवटच्या समयाला आपण त्याला त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च ही शरणागती आहे. त्वमेव शरणम प्रपद्ये, देवा मी तुझा आहे, तू माझा आहे, एवढ्या भावनेनं आपण आपला धर्म शेवटाला न्यावा, कडेला न्यावा. आणि जी अवतार परंपरा आहे, श्री दत्तात्रय प्रभूंपासून बघा, दत्तात्रय महाराज हे श्रीकृष्णांचे गुरु आहे बरं का. पहिलं नाम जरी भलेही ते प्रसिद्धी पत्रकावरती पहिलं असेल किंवा पहिल्या क्रमांकाला असेल, पण दत्तात्रय महाराज सुद्धा श्री गोपालकृष्णांचे गुरु आहे. जो यदुवंशातला जो सुरुवातीचा जो यदुराजा होता, त्या यदुराजाला दत्तात्रय महाराजांनी उपदेश दिला आहे आणि त्या यदुकुळामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती जन्माला आले. म्हणजे ती परंपरा अशी आहे. त्या परंपरेपासून जसे गोपालकृष्ण आहे, गोपालकृष्णानंतर श्री चक्रपाणी प्रभूंना सुद्धा दत्तात्रय प्रभूंपासून अनुग्रह आहे. त्यांच्यापासून त्यांनी ज्ञानशक्ती स्वीकार केली, गोविंद प्रभूंनी त्यांच्यापासून केली, गोविंद प्रभूंपासून सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंनी केली. अशी ही अवतार परंपरा दिव्य अशी आहे. बरीचशी माणसं आता इथं थोडासा उगाडे प्रश्न येईल म्हणून सांगतो, का हो तुम्ही एका देवाला मानतात मग तुमचे पाच पाच का? असंही इथं पाच पाच अवताराच्या जयंत्या कराव्या लागतात, पाच पाच हे कराव्या लागतात. हे आमचे पाच जुळे एक प्रकारे, पाच एकखटी आल्यासारखे. पण विनोदाचा भाग जर सोडला तर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ह्या फक्त पाचांची ओळख करून दिली. तसे अनंत अवतार आहेत. अनंत अवतार प्रत्येक क्षणाला, एका दिवसासाठी, एका सेकंदासाठी, एका तासासाठी सुद्धा अवतार होतो. ते अवतार अनंत आहेत, त्याची ओळख आपल्यापर्यंत नाही. ते अवतार फक्त तेवढ्या तेवढ्या त्यांच्या त्यांच्या कामापुरते येतात आणि निघून जातात. चक्रपाणी महाराजांनी जसं द्वारकेमध्ये कार्य केलं, गोविंद प्रभूंनी जसं रुद्धपूरमध्ये कार्य केलं, असं प्रत्येक अवतार कार्य न करता त्यांचे कार्य व्यापक असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अख्खं महाराष्ट्रभर कार्य केलं.
दत्तात्रय प्रभू 4 युगापासून आणखी आत्तापर्यंत कार्य करतायत. ही प्रत्येक अवताराची एक खासियत आहे, वेगळीकता आहे. म्हणून हा अवतार असा का, तो अवतार तसा का, आणि एवढेच का तेवढेच का, या शहानिशा किंवा शंका कुशंका काढत बसण्यापेक्षा तुम्हाला जो परवडेल, जो समजेल, जो आवडेल तो अवतार स्वीकारावा, त्याचं स्मरण करावं आणि त्याच अवताराने शेवटचा प्राणसुद्धा त्यागावा. एवढा जरी धर्म ज्याला समजला ना, एवढा जरी धर्म समजला तरीही तो माणूस खऱ्या अर्थानं उपदेशी आहे. उपदेशी होण्याचा उद्देश तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. तोच महानुभाव आहे, तोच खऱ्या अर्थानं सर्वज्ञांच्या विचाराला वाहून नेणार आहे.